तर श्री स्वामी समर्थ. तर झालं का सर्वांचं चहा वगैरे? तर मी आणखी नाही झाले फ्रेश, कारण मी आता आवरले आहेत आत्ताच भांडे, झाडू मारला आणि मुलगी आली स्कूलवरनं आणि तिने सांगितलं की उद्या किसमिस डे आहे आणि रेड डे पण आहे, त्याच्यामुळे सेलिब्रेशन करायचं आहे. तर मला अचानकच जावं लागतंय तिला ड्रेस घेण्यासाठी. खूप टेन्शन आलं कारण त्यांनी अचानकच कळवलं की उद्या रेड ड्रेस वेअर करून यायचा आहे. त्याच्यामुळे आता मी आताच आले होते जॉबवरनं आणि आता आणखी लगेच जावं लागते मला तिला ड्रेस घ्यायला. तर खूप कंटाळा आला, पण जावं तर लागणारच आहे. तर आम्ही झालो आहोत रेडी. तर आम्ही चाललो आहोत, मी पण चालले आहे आणि प्रगती पण चालली. प्रगती कुठे चाललो आपण?
बाहेर
कुठे? इकडे बघ.
ड्रेस घ्यायला.
हा ना, ठीक आहे. आता तिच्या मनावरती रेड कलरचा ड्रेस पाहिजे तिला, त्याच्यासाठी आम्ही चाललो आहोत.
ओय.
हां चल.
गेला.
सो आम्ही आलो आहोत घरी, म्हणजे मी रात्रीच आलेली आहे, पण काय तेव्हा शूट करायला नाही जमलं कारण खूप गडबड पण होती, लेट पण झालं आणि स्वयंपाक पण बनवायचा होता. सो दाखव दाखव गं पिल्लू, आपण रात्री ड्रेस आणला ना, कसा आहे ड्रेस? टोपी दाखव ना ती.
आणि ही टोपी आणली.
<laughs> एवढं घेऊन आलो आम्ही, है की नाही?
हे कुठे झाला?
<laughs> तिला डान्स फार आवडतो. मग आता सगळं आवरलं आणि म्हटलं तुमच्याशी दाखवावं. तुम्हाला म्हटलं होतं की मी आल्याच्या नंतर दाखवेल आम्ही काय काय आणलं. तर एवढी केली आहे शॉपिंग आणि हुडीचं एक तिला जर्किंग घेऊन आलो, कारण तिचं अगोदरचं जर्किंग थोडंसं खराब झालं होतं आणि बसतही नव्हतं, त्याच्यामुळे हे आता दुसरं होडीचं घेऊन आलो. आणि कसं वाटलं आमचा ब्लॉग? तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. आणि सबस्क्रायबर करायला विसरू नका, बेल आयकॉनला क्लिक करा. तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. आता तिला जायचं आहे स्कूलला, आहे ना प्रगती?